जय शिवराय मित्रांनो, आज आहे पंधरा मार्च, वार शनिवार आणि सकाळचे आठ वाजून चोवीस मिनटं झालेले आहेत आणि आपण आता ऑनलाईन आलेलो आहे. आज भरपूर लेट झालं, तरी बघूया आज फक्त आपल्याला ओलावर बिझनेस करूया सध्या. म्हणजे पड पडले ट्रिप तर ओलावरच करू आणि नाहीतर मग रॅपिडो चालू करूया. तर बघू कसा बिझनेस होते, काय होते, आज कळेलच तुम्हाला. संपूर्ण ब्लॉग बघा, व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला वाट बघूया आता ओलाची ट्रिप कधी पडते ते. पहिली ट्रिप आपण एक्सप्रेस वेवर आणलेली आहे. समोर एक्सप्रेस वे इथून कनेक्ट होतं किवळ्यावरून. हे बघा इथून एक ट्रिप तर झालेली आहे आपली. आता बघूया दोनशे सदोतीस. तर मित्रांनो आता आपण आहोत बाणेरमध्ये. तर बाणेरमध्ये कसं आलो, मुकाई चौकात ट्रिप सोडली होती ना हायवेला, एक्सप्रेसवेला, तर तिथंच थांबलो होतो आपण. आणि तिथून थोड्या वेळ थांबल्यानंतर एक ट्रिप वाजली, ती काय ॲक्सेप्ट झाली नाही आपल्याकडं. मग ही दुसरी ट्रिप आपण ॲक्सेप्ट केली, बाणेरची होती. बाणेरमध्ये एकदम आतमध्ये ड्रॉप केलेलं आहे. आता हे एरिया कोणता आहे ते मला पण माहिती. तर इथून ट्रिप वाजते पुण्याची. आता महानगरपालिका भवन आहे पुण्याचं, तिथं तिथली ट्रिप वाचली होती एकशे पंच्याऐंशी रुपये, पण मी काय घेतले नाही तिकडे, म्हणलं नको जायला. तर इकडून आपल्या एरियातच खेळत बसू, औंध वगैरे इकडं वाकड, हिंजवडी म्हणा आणि पि पिंपरी चिंचवड म्हणा, तिकडेच खेळत बसू. पुण्यात जायचं काय हे नको आपल्याला, कारण एकदा गेलं की तिकडून ट्रिप लागली नाही, मग लांब एम टी यावं लागलं आपल्याला. तर फ्रेंड्स बघा, आपण इथून उच एक बाणेरमधून ट्रिप उचलली वाकडेवाडी बस स्टँडची आणि ट्रिप आहे रोनवाल स्प्रिंग. पुढं काय दिसत नाही. तर इथून कस्टमर येत आहे, बघूया किती होते फेअर. तर वाकडेवाडी बस स्टँडला आपण ट्रिप सोडली जस्ट आणि एकशे पंच्याण्णव रुपये घेतलेत. बाणेरमधून आणली होती ट्रिप, अकरा किलोमीटरला एकशे पंच्याण्णव, चांगला रेट भेटला, भारी, एकदम भारी. थोडा टाइम एक्स्ट्रा लागला, चोवीस मिनिटं लागली. हे इथलं कसं आहे, रोड छोटे आहेत आणि ट्रॅफिक जरा जास्त असतं. तसं पी सी एम सी मध्ये आपल्या इकडे नाही आहे तसं, रोड मोठे आणि ट्रॅफिक पण कमी असतं आपल्या इकडे, त्याच्यामुळं कुठेही जायचं म्हणलं तर एवढा टाइम नाही लागत आपल्याला.
तर आता आपण बोपोडीमध्ये आणि वाकडेवाडीला होतो, तिथून आपण एम टी आलो बोपोडीमध्ये. आता इथून आपल्याला ट्रिप पडू शकते. आपल्याला या साईडच्या ट्रिप पाहिजे आणि या साईडच्या म्हणजे सांगवी वगैरे, औंध, बाणेर या साईडच्या. आता इकडं नाही जायचं आपल्याला, इकडं जायचं आहे. तर बघूया ट्रिप पडते का. तर ओलाचं आहे ना, गोटूचं काय मॅटर आहे मला मित्रांनो सांगा जरा. जे ओला रेग्युलर मारते ना, गोटू कसं टाकायचं, काय करायचं आता त्याचं. तर सांगवीमध्ये होतं, सांगवीवरून आपण एक औंधची ट्रिप आणली ओलावरच अडुसष्ट रुपयाची. तर आतापर्यंत आपल्या ओलाचे किती ट्रिप झाले आहेत? आज ओलावरच बिझनेस केला. मग अशी उबेर चालू केलं होतं आणि दोन तीन ट्रिप आपण उचलल्या होत्या, पण ते उचलून कॅन्सल केलं. माझं मन नाही झालं म्हणजे ते कम्प्लीट करायचं, कारण सत्याऐंशी रुपये. आता मी कुठं होतो, सांगवीला होतो. सांगवीवरून वाकड फिनिक्स मॉल सत्याऐंशी रुपये दाखवले. म्हणलं मरू दे तिकडे, ऐकलं कट केलं, कॅन्सल केले मी. तर आतापर्यंत चार ट्रिप मारलेल्या आहेत. अडुसष्ट रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, दोनशे सदोतीस रुपये आणि अठ्ठ्याण्णव रुपये. अशा रीतीने सहाशे रुपये तर झालेले आहेत उबेरवर. तर अजून घरी जाईपर्यंत आपल्याला कमीत कमी दोनशे रुपये पाहिजे. बघूया होतात की नाही. तर साडे अकरा वाजून गेलेले आहेत आणि आता तीनच तास आज आपण काम करणार आहोत. आता आपण चाललोय घरी आणि जरा वेगळं आज रिलॅक्स करायचं, आराम करायचा आहे जरा. आणि तीन तास आपण किती वाजता चालतो? सकाळी सव्वा आठ वाजता. पहिली ट्रिप आपण साडेआठ वाजता घेतली. आज फक्त ओलावर बिझनेस केलेला आहे आणि ओला आणि एक ऑफलाईन बुकिंग जे आपण आणलं होतं ज्युपिटर हॉस्पिटल बाणेर, तिथून आपण कस्टमरला मी तिथून चाललोच होतो, लेडीज होतं, हात केला त्यांनी मला, म्हणलं इकडे इकडे जायचंय आणि डांगे चौकापर्यंत त्यांना सोडलं मी, दीडशे रुपये घेतले. आता इथून एम टी आलोय, आता घरी चाललोय. तर बघूया आपण किती बिझनेस केला, मी तुम्हाला दाखवतो. तर बघा ओलामध्ये आज आपण किती बिझनेस केलेला आहे. अडुसष्ट, एकशे पंच्याण्णव, दोनशे सदोतीस आणि अठ्ठ्याण्णव. तर याची टोटल केली तर पाचशे शहात्तर रुपये होतात. पाचशे शहात्तर आणि हे दीडशे रुपये किती होतात बघू, सातशे सव्वीस रुपये. सी एन जी काय भरलेलं नाही आहे. आणि सी एन जी बघा, तर एवढं अर्निंग झालेलं आहे आपलं तीन साडेतीन तासात. तर ओलावर ट्रिप जर ॲक्सेप्ट झालाय ना, खूप मस्त आहे. म्हणजे ओला तुम्ही ट्रिप मारा, एक मारा, दुसरी मारा, लगेच देत राहता तुम्हाला कंटिन्यू ट्रिप. हां, मला भरपूर ट्रिप पडल्या, पण या सगळ्या आता मी येताना.
तुम्ही म्हणाल एवढंच एवढेच ट्रिप उचलले का? म्हणलं आउटसाईडच्या होत्या आणि आतमधल्या सिटीमधल्या होत्या, पुणे सिटीच्या, त्याच्यामुळे मी काय ऍक्सेप्ट केलेलं नाही. मी एवढंच काम करायचं होतं आपल्याला. आज कमी वेळ होता, म्हणजे आता आपण चाललोय बाहेर कामानिमित्त. तर इथपर्यंत छोटासा ब्लॉग आपला बघितला असेल तर तुम्ही व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सगळं. अगा ओलाची अजून पण ट्रिप पडतीये.